50 रुपयांसाठी झाला तरुणाचा खून. मित्रांनो, हल्ली कोणाला मारण्यासाठी फार मोठं कारण असावं लागत नाही. आपल्याच आजूबाजूला आज पाहिले तर शुल्लक कारणांवरून लोक एकमेकांना मारताना पाहायला मिळतात. उदाहरण म्हणून सांगायचे झाले तर तंबाखू दिली नाही म्हणून डोक्यात दगड घालून खून केला जातो, तर कधी रागाने पाहिले म्हणून मारले जाते, तर कधी मोबाईलला हॉटस्पॉट दिले नाही म्हणून खून होतो. अशा अनेक क्षुल्लक कारणांवरून आज माणूस माणसाला मारतो आहे. आणि मारणारा हा काही फार अनोळखी किंवा परका नसतो, तर तो नात्यातील किंवा जवळचाच असतो, मित्रही असतो. खरंच हे सर्व पाहून भयानक कलियुगाची सुरुवात झाल्याची खात्री पटायला लागते. अगदी अशीच मनात भीती निर्माण करणारी घटना काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यात घडली आहे. पाहूयात त्याबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी म्हणजे 26 जानेवारी दिवशी सर्व देश राष्ट्रीय उत्सव साजरा करत असताना सांगली येथील बस स्थानकासमोरील भैरवनाथ मोबाईल शॉपीच्या मालकाला फक्त 50 रुपयांच्या स्क्रीन गार्डवरून 4 जणांनी चाकूने वार करून मारून टाकले. हा हल्ला इतका भयानक होता की दुकानदाराचा रक्ताच्या थारोळ्यात पडून जागीच मृत्यू झाला. ही घटना समोर आल्यावर परिसरात खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी गुन्हा दाखल करून 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. विचार करायला भाग पाडणारी गोष्ट म्हणजे की हे तीनही आरोपी अल्पवयीन आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गिरीश गिरी यांच्या मालकीचंच हे दुकान गिरीश गोसामी काही वर्षापासून चालवत आहेत. याच दुकानात ज्याचा खून झाला तो तरुण म्हणजे विपुल अमृतपुरी गोसावी हा आहे. हा 6 महिन्यांपासून या दुकानात कामाला होता. विपुल अमृतपुरी गोसावी वय वर्ष 19 असलेला तरुण मूळचा जिल्हा जालोर म्हणजे राजस्थानचा असून तो सांगलीतील नैना अपार्टमेंटमध्ये राहत होता. 26 जानेवारी दिवशी कामाला सुट्टी असल्याने स्वरूप विपुलपुरी याचा चुलत भाऊ म्हणजे स्वरूप पमालक हा विपुलपुरीला मदत म्हणून त्याच्या बरोबर दुकानावर गेला होता. तर दुकान मालक विजयनाथ हे दुपारी घरी जाण्यास निघाले असता 4 अनोळखी तरुण आलेले पाहून विपुलपुरी याला त्यांना काय हवं आहे ते दे, मला हे मवाली वाटत आहेत, जास्त काही त्यांच्याशी हुज्जत घालू नको असं ते सांगून तिथून निघून गेले. त्या चौघांमधील एकाने मोबाईलला स्क्रीन गार्ड लावून दे म्हणून सांगितले. विपुलपुरी याने स्क्रीन गार्ड दाखवून त्याची 100 रुपये किंमत सांगितली असता त्यातील एक जण नाही ते 50 रुपयामध्येच लावून दे असे सांगितले. त्यावर विपुलपुरी याने 50 रुपयाचे हे नसून 100 रुपयाचे आहे, जास्तीत जास्त कमी करून मी हे तुम्हाला 80 रुपयांना लावून देऊ शकतो, कारण माझीच 50 रुपयांची खरेदी आहे असं सांगितलं. त्यावर त्या चौघांनी विपुलपुरीला धमकावत हे गार्ड 50 रुपयालाच लावून दे म्हणून भांडण काढायला सुरुवात केली. विपुलपुरी काउंटरच्या बाहेर येत समोरील एका मोबाईल शॉपीला दाखवत 50 रुपयाचे स्क्रीन गार्ड तुम्हाला तिथे मिळेल असे सांगितले. तसे चौघे जण काउंटरला ढकलून आत आले व विपुलपुरीला घेरून त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. त्यामधील दोघांनी विपुलपुरी याला पकडून ठेवले. एकाने कोयता काढला तर एकाने पाईपमधून चाकू काढून विपुलपुरीवर वार करायला सुरुवात केली.
विपुलपुरीच्या डोक्यात, हातावर, पाठीवर वार करत करत 20 ते 25 वार झाल्याने विपुलपुरीच्या अंगातील त्राण गेले व तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. हे सर्व पाहत असलेला स्वरूपपुरीने चौघांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला ते शक्य झाले नाही. म्हणून त्याने घाबरून आरडाओरडा करून मदत मागत होता. म्हणून त्याला ही या चार चौघांनी मारहाण करायला सुरुवात केली. त्यातील एकाने कोयत्याने त्याच्यावरही वार केला असता तो चुकवताना स्वरूपपुरीच्या कमरेवर जखम झाली. तेव्हा तो घाबरून त्यांच्या तावडीतून सुटून बाहेर पळाला. तेव्हा आजूबाजूचे लोक, प्रवासी, रिक्षावाले जमा झाले. हे पाहून हत्यार तिथेच टाकून चौघेजण घाबरून तिथून पळाले. जमलेल्या नागरिकांनी विपुलपुरी जखमी अवस्थेत पडलेले पाहून त्याला ताबडतोब रिक्षाने स्थानिक सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले. मात्र अतिदक्षता विभागात विपुलपुरीवरती उपचार चालू असताना दुपारी 2 ते 3च्या दरम्यान मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन सर्व माहिती करून तातडीने सूचना देऊन आरोपींना पकडण्याची तयारी केली. आरोपींचा शोध घेत असता सीसीटीव्ही फुटेज पाहत असता चौघेही बायपास रस्त्यावर असलेल्या पुलाजवळ लपले आहेत अशी माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे व पथकांना सूचना देऊन पोलीस पथकाने चौघांनाही ताब्यात घेतले आहे. सदर घटनेची पुढील तपास कारवाई सुरू आहे. मात्र आपले घरदार सोडून पोट भरायला आलेल्या विपुलपुरीला नाहक आपला जीव गमवावा लागला आहे. हे खूप दुःखद आहे. असे अनेक लोक आपल्या दैनंदिन जीवनात प्रामाणिकपणे काम करत आहेत, मात्र या घटनेमुळे त्यांच्याही मनामध्ये मरणाची भीती निर्माण झाली आहे. तेव्हा अशा घटना घडू नयेत म्हणून सर्वांनी सतर्क राहून आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे असं मलाही वाटतं. या व अशा गुन्हेगारी वृत्तीच्या त्या चौघांच्या मानसिकतेवर तुमचे काय मत आहे ते नक्की कमेंट करून आम्हाला कळवा आणि पाहत रहा Inside Story channel. जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.